नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सौरभ गिरासे. आज मी आपल्याला जनावरांसाठी कमीत कमी किमतीत शेड कसे बांधावे याबद्दल माहिती देणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सध्याच्या काळात जनावरांसाठी शेड बांधणे व त्याला लागणारे साहित्य खूप महागले आहे. त्यामुळे श्रीमंत शेतकरी सहज ते साहित्य विकत घेऊ शकत नाही. त्यामुळे मी तुम्हा शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर चला जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर जाणून घेऊया शेड बांधण्यासाठी आपल्या या दोन गोष्टी महत्त्वाच्या माहिती हव्यात. तर पहिली गोष्ट म्हणजे आपण ज्या ठिकाणी शेड बांधणार आहोत ते शेड अशा ठिकाणी असावे की सभोवतालच्या परिसरात पाण्याची व चाऱ्याची उत्तम सोय असावी. आणि दुसरं म्हणजे आपण ज्या ठिकाणी शेड बांधणार आहोत त्या ठिकाणी एक मोठ्या झाडाखाली असावे तर खूप सोयीस्कर होईल. तर तिसरा पॉईंट आहे शेड बांधण्याची जागा. तर मी तुमच्या 3 जनावरांसाठी मावतील अशा शेडची माहिती देणार आहे. एका जनावराला 10 स्क्वेअर फूट जागा लागते, तर आपण टोटल 3 जनावरांना केली तर आपल्याला पूर्ण 30 स्क्वेअर फूट जागा लागेल. शेड बांधण्यासाठी लागणारे उपयुक्त साहित्य. तर पहिले आपलं साहित्य लागणार आहे की लाकडी बांबू. तर आपल्याला एकूण 18 लाकडी बांबू लागतील. तर मार्केटमध्ये आज एका बांबूची प्राईस आहे 70 रुपये. तर आपल्याला एकूण असे 18 बांबूंची प्राईस लागेल 1236 रुपये. महत्त्वाचे बांबू म्हणजे बांबूच्या काठ्या. तर आपल्याला एकूण 21 बांबू काठ्या लागतील. त्याच्या मार्केटला एका बांबूची प्राईस आहे 20 रुपये. तर टोटल आपल्याला एकूण 50 बांबू लागणार आहेत आणि त्याची टोटल प्राईस होते 980 रुपये. तर तिसरा जो महत्त्वाचं साहित्य आहे ते म्हणजे कापसाच्या काड्या किंवा तुरीच्या काड्या. ते आपल्याला साहजिकच आपल्या आजूबाजूच्या शेतात भेटून जातील. त्यानंतर हे मक्याचा भुसा आपण साहजिकच तो उपलब्ध करू शकतो. तर पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्लास्टिकचे ड्रम किंवा आपण त्याला म्हणतो टाक्या, प्लास्टिकच्या टाक्या. तर मार्केटला एका टाकीची प्राईस ही 500 रुपये. तर आपण 2 टाक्या घेऊन त्यांना डिवाईड करून अर्धे अर्धे त्याच्यामध्ये कट करून आपण प्रत्येक प्राण्याला स्पेशली चारा किंवा पाण्यासाठी आपण त्यांना उपलब्ध करू शकतो. तर पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे ताडपत्री किंवा पॉलिथिन शीट कागद. तर आपण रूफवर काहीतरी प्रोटेक्शन व्हावं म्हणून आपण काय करू की पॉलिथिन शीटचा उपयोग करू. तर एका पॉलिथिन शीटची जी प्राईस आहे स्क्वेअर मीटरला ती आहे 7 रुपये. तर टोटल आपल्याला 30 स्क्वेअर फूट कागद लागणार आहे. तर त्याची एकूण प्राईस होते तुमची 210 रुपये. पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे गाईचे, म्हशीचे किंवा बैलाचे शेण. तर ते आपण सहज उपलब्ध करू शकतो. आपण त्याला आपल्या फ्लोअरला सवारण्यासाठी किंवा सारण्यासाठी आपण त्याचा उपयोग करतो. आणि शेवटची महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोरी किंवा सुतीच्या दोऱ्या. आपल्याला त्या एकदम फिट बसायला पाहिजे किंवा पॅक बांधायला आपल्याला सुतीच्या दोऱ्या आवश्यक आहेत. त्यांची प्राईस 10 रुपये आपल्याला भेटून जातील. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला शेड बांधण्याची संपूर्ण माहिती सांगितली. तर आता जाणून घेऊया संपूर्ण खर्च किती येईल. तर एकूण खर्च हा 3430 रुपये आपल्याला येतो आहे. पण आपण जेव्हा राऊंड फिगर घेतला तर आपण टोटल 3500 रुपये खर्च लागू शकतो. तर मित्र, ही होती संपूर्ण माहिती कमीत कमी किमतीत शेड बांधण्याची. मला खात्री आहे की ही माहिती आपण सर्व शेतकऱ्यांना उपयुक्त ठरेल मी अशी आशा करतो. धन्यवाद.